रोल.
माजी आमदार, प्रदूषण नियंत्रण मंडळाचे माजी अध्यक्ष आदरणीय बैरिस्टर अंतुले साहेब यांचे पुतणे, जावई आणि एक ज्येष्ठ काँग्रेसचे नेते मुश्ताकभाई अंतुले उद्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल, ज्येष्ठ नेते छगनजी भुजबळ, हसन मुश्रीफ, धनंजय मुंडे, अनिल भाईदास पाटील, आदिती तटकरे यांच्या उपस्थितीमध्ये सकाळी अकरा वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. त्यांनाही राजकीय पार्श्वभूमी आहेच, पण दीर्घकाळ त्यांनी स्वतः राजकारणामध्ये अतिशय उत्तम पद्धतीने काम केलेलं आहे. अत्यंत कसोटीच्या क्षणाच्या वेळेलाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा त्यांचा प्रवेश पक्षाला ताकद, शक्ती देणार ठरतो आहे. आणि त्याचबरोबर ती वेगवेगळे जे काही अपप्रचार करण्याचा प्रयत्न केला जातो आहे, विशेष करून आमच्या मंडळीचा एन डी एमधल्या सहभागाच्या नंतर, याला एक चांगल्यापैकीचं वैचारिक उत्तर आदरणीय मुस्ताकभाईंच्या पक्षप्रवेशाच्या निमित्ताने या ठिकाणी होत आहे. त्यांचं प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी मनापासून स्वागत करतो.